नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस साठी सर्व पदांसाठी कास्टनुसार आणि जिल्ह्यानुसार किती अर्ज आलेले आहेत त्याची माहिती जाणून घेणार आहोत. आणि पहा मित्रांनो, यावरून तुम्हाला तुमच्या कॉम्पिटिशनमध्ये किती कॅन्डिडेट आहे त्या संदर्भात एक आयडिया येऊन जाईल. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपण थोडक्यात आलेले अर्ज किती आहेत ते पाहणार आहोत. तुम्ही ज्या पदासाठी अर्ज केलेला असेल त्या पदाचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. हे आहे वाशिम जिल्हा परिषदेची माहिती. वाशिम जिल्हा परिषदेमध्ये ग्रामसेवक या पदासाठी एकूण अर्ज आलेले आहेत एक हजार सहाशे तेरा. आरोग्यसेवकचा जर विचार केला आपण तर आरोग्यसेवकसाठी आलेले आहेत दोन हजार चारशे अकरा हे चाळीस टक्क्यासाठी आणि एक हजार दोनशे ब्याण्णव हे पन्नास टक्क्यासाठी. याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. या ठिकाणी दिलेली आहे पोस्ट, या ठिकाणी दिलेले आहेत तुमचे टोटल अर्ज आणि इथे दिलेले आहेत तुमचे कॅटेगरी वाईज अर्ज. तुम्ही ज्या कॅटेगरीमधून अप्लाय केलेलं असेल त्यासाठी किती अर्ज आलेले आहेत हे संपूर्ण माहिती तुम्ही पाहू शकता. वळूया दुसऱ्या जिल्हा परिषदेकडे. पुढील जिल्हा परिषद आहे मित्रांनो जालना. जालना जिल्हा परिषदेमध्ये या ठिकाणी एकूण अर्जाची संख्या जर तुम्ही पाहिली तर अडोतीस हजार चारशे चौवेचाळीस आहे. ग्रामसेवक या पदासाठी अर्ज आलेले आहेत टोटल नऊ हजार चारशे वीस. आरोग्यसेवकसाठी जर पाहिलं तर तेरा हजार आठशे चौऱ्याहत्तर हे चाळीस टक्क्यासाठी आणि सहा हजार सातशे बासष्ट हे पन्नास टक्क्यासाठी. ही होती जालना जिल्हा परिषद. नंतर पहा पुढील जिल्हा परिषद आहे अमरावती. अमरावतीमध्ये ग्रामसेवकचा जर विचार केला तर तीन हजार सातशे एक टोटल अर्ज आलेले आहेत. नंतर पूर्ण अर्जांची संख्या जर पाहिली तर ती आहे एकोणतीस हजार एकशे सत्तावन्न. आरोग्यसेवकसाठी जर पाहिले तर नऊशे सात हे चाळीस टक्क्यासाठी आणि तीन हजार तीनशे एकाहत्तर हे पन्नास टक्क्यासाठी. इतर पदासाठी सुद्धा तुम्ही पाहू शकता. नंतर पहा मित्रांनो, जिल्हा परिषद आहे रत्नागिरी. रत्नागिरीमध्ये ग्रामसेवक या पदासाठी अर्ज आलेले आहेत टोटल एक्केचाळीस हजार एकशे पंचेचाळीस एवढी अर्ज संख्या ही ग्रामसेवकसाठी आलेली आहे. आरोग्यसेवकचा जर विचार केला तर आरोग्यसेवकसाठी अर्ज आलेले आहेत चार हजार आठशे पंधरा हे चाळीस टक्क्यासाठी आणि एक हजार पन्नास हे पन्नास टक्क्यासाठी. नंतर इतर पदासाठी तुम्ही पाहू शकता. जिल्हा परिषद कोणती आहे ही तर रत्नागिरी. नंतर पहा मित्रांनो, पुढील जी माहिती आहे ती असणार आहे आपली चंद्रपूर या जिल्हा परिषदेची. चंद्रपूर जिल्हा परिषदेमध्ये ग्रामसेवक पदासाठी टोटल अर्ज आलेले आहेत सात हजार एकशे तेरा. आरोग्यसेवकसाठी अर्ज आलेले आहेत चार हजार आठशे एकोणऐंशी हे चाळीस टक्क्यासाठी आणि एक हजार दोनशे सव्वीस हे पन्नास टक्क्यासाठी. नंतर पहा पुढील जिल्हा परिषद जी आहे ती आहे भंडारा जिल्हा परिषद. यामध्ये ग्रामसेवक पदासाठी जर अर्जांचा विचार केला तर पाच हजार चारशे त्रेचाळीस हे अर्ज एकूण आलेले आहेत. आणि हेल्थ वर्कर म्हणजेच आरोग्यसेवकसाठी जर आपण पाहिलं तर त्यासाठी अर्ज संख्या आलेली आहे पाच हजार पाचशे सोळा चाळीस टक्क्यासाठी, पन्नास टक्क्यासाठी आहेत एक हजार एकशे तीस आणि इतर पदासाठी तुम्ही पाहू शकताच.
नंतर पहा पुढील जिल्हा परिषद आहे बुलढाणा. बुलढाणामध्ये जर ग्रामसेवकचा विचार केला तर अर्ज आलेले आहेत तीन हजार नऊशे एकोणतीस. हेल्थ वर्करचं मेलचं जर आपण पाहिलं तर त्यासाठी अर्ज आलेले आहेत तीन हजार पाचशे ब्याण्णव आणि जर हेल्थ वर्कर पन्नास टक्के पाहिलं तर त्यासाठी अर्ज आलेले आहेत नऊ हजार पाचशे तेहतीस. त्यानंतर पहा पुढील जिल्हा परिषद आहे जळगाव. जळगाव जिल्हा परिषदेमध्ये ग्रामसेवकसाठी अर्ज संख्या आहे अकरा हजार आठशे सदोतीस. त्यानंतर हेल्थ वर्कर मेलसाठी जर पाहिलं तर अर्ज आलेले आहेत एकशे बत्तीस. हेल्थ वर्कर फिफ्टी पर्सेंटसाठी जर आपण पाहिलं तर अर्ज आलेले आहेत चार हजार एकसष्ट आणि टोटल अर्जांची संख्या खाली दिलेलीच आहे. नंतर पहा जिल्हा परिषद जी आहे पुढची ती आहे परभणी जिल्हा परिषद. यामध्ये ग्रामसेवकचा विचार केला तर तीन हजार आठशे नव्वद अर्ज आहेत. हेल्थ वर्करचा जर विचार केला तर नऊशे अठ्ठेचाळीस आणि पन्नास टक्के जर विचार केला आपण तर त्यासाठी आहे दोनशे चोवीस अर्ज. नंतर पहा पुढील जिल्हा परिषद आहे वर्धा. वर्धामध्ये ग्रामसेवकसाठी टोटल आलेले अर्ज आहेत चार हजार सहाशे सत्त्याण्णव. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. हेल्थ वर्कर मेलसाठी जर आपण पाहिलं तर पाच हजार एकशे अठ्ठ्याऐंशी आलेले आहेत आणि फिफ्टी पर्सेंटसाठी पाहिलं तर दोन हजार आठशे तेवीस. नंतर पहा मित्रांनो पुढील जिल्हा परिषद आहे ती म्हणजे नागपूर. नागपूर जिल्हा परिषदेमध्ये या ठिकाणी ग्रामसेवकसाठी अर्ज आलेले आहेत दो टोटल दोन हजार तेवीस. आरोग्यसेवकसाठी अर्ज आलेले आहेत दोन हजार सहाशे सत्याहत्तर आणि हेल्थ वर्कर जे मेल आहे म्हणजे फिफ्टी पर्सेंट जे आहे त्यासाठी अर्ज आलेले आहेत टोटल दोन हजार सातशे दोन. नंतर पहा मित्रांनो पुढील जिल्हा परिषद आहे गडचिरोली. गडचिरोलीमध्ये जर ग्रामसेवकसाठी जर आपण पाहिलं तर एक हजार सहाशे अठ्ठ्याण्णव टोटल अर्ज. त्यानंतर हेल्थ वर्कर मेलसाठी जर पाहिलं तर तीनशे चौवेचाळीस. हेल्थ वर्कर मेल या ठिकाणी सीजनलसाठी जर पाहिलं तर त्यासाठी अर्ज आलेले आहेत टोटल चार हजार नऊशे एकोणसाठ. नंतर पहा हे आपण महत्त्वाचे पदं पाहत आहोत मित्रांनो. तुम्ही जर दुसऱ्या पदासाठी अर्ज केलेला असेल तर या ठिकाणी जे आहे ते पद चेक करू शकता, याचा स्क्रीनशॉटसुद्धा तुम्ही घेऊ शकता. ग्रामसेवकसाठी या ठिकाणी जर पाहिलं जिल्हा परिषद आहे यवतमाळ. यवतमाळमध्ये टोटल अर्ज आलेले आहेत बत्तीस हजार तीनशे सहा. आरोग्यसेवकसाठी जर पाहिलं तर अर्ज आहेत अठरा हजार तेवीस आणि आरोग्यसेवक सीजनलसाठी जर पाहिलं तर अर्ज आहे चार हजार अठरा. नंतर पहा पुढील जिल्हा परिषद जी आहे ती आहे आपली कोल्हापूर जिल्हा परिषद. कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये ग्रामसेवकसाठी सहा हजार सहाशे बत्तीस, हेल्थ वर्कर मेलसाठी नऊ हजार तीनशे पंच्याहत्तर, हेल्थ वर्कर मेल सीजनलसाठी आलेले आहेत पाच हजार आठ. नंतर पहा पुढील जिल्हा परिषद आहे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्गमध्ये ग्रामसेवकसाठी टोटल अर्ज आहेत चार हजार दोनशे शहात्तर. हेल्थ वर्कर जे आहे त्यासाठी आलेले आहेत या ठिकाणी अर्ज तीन हजार एक. नंतर पहा पुढील जिल्हा परिषद आहे लातूर. लातूर जिल्हा परिषदेमध्ये या ठिकाणी ग्रामसेवकसाठी आलेले आहेत नऊशे पंचेचाळीस, हेल्थ वर्कर मेलसाठी आलेले आहेत दोन हजार आठशे चौवेचाळीस आणि हेल्थ वर्कर सीजनलसाठी आलेले आहेत चार हजार आठशे सदोतीस. नंतर पहा पुढील जिल्हा परिषद जी आहे ती आपली रायगड. रायगडमध्ये ग्रामसेवकसाठी सहा हजार सहाशे अर्ज आलेले आहेत. हेल्थ वर्कर मेलसाठी आलेले आहेत आठ हजार दोनशे नव्वद, हेल्थ वर्कर सीजनलसाठी आलेले आहेत दोन हजार सातशे एकोणऐंशी.
नंतर पहा मित्रांनो, पुढील जिल्हा परिषद आहे उस्मानाबाद. उस्मानाबादमध्ये ग्रामसेवक पदासाठी आलेले आहेत दोन हजार चारशे सत्तर अर्ज टोटल. हेल्थ वर्करसाठी या ठिकाणी आलेले आहेत तीन हजार चारशे सत्याहत्तर अर्ज, नाही सॉरी हेल्थ वर्करसाठी एक हजार चारशे सत्याहत्तर अर्ज आलेले आहेत. नंतर हेल्थ वर्कर जे सीजनल आहेत त्यासाठी चार हजार नऊशे पाच इतके अर्ज आलेले आहेत. नंतर पहा, पुढील जिल्हा परिषद आहे बीड. बीडमध्ये ग्रामसेवक अर्जांची संख्या जर आपण पाहिली तर सहा हजार अडुसष्ट आहे. हेल्थ वर्कर मेल जर पाहिलं तर दोन हजार सहाशे सोळा, हेल्थ वर्कर सीजनल जर पाहिलं तर तीन हजार तेवीस असे एकूण अर्ज आलेले आहेत. नंतर पहा, पुढची जिल्हा परिषद आहे नाशिक. नाशिक जिल्हा परिषदेमध्ये ग्रामसेवकचा जर विचार केला तर ग्रामसेवकसाठी टोटल अर्ज संख्या आलेली आहे अकरा हजार सातशे अठ्ठावीस. हेल्थ वर्कर मेलसाठी आलेले आहे टोटल सतरा हजार पाचशे एकोणऐंशी अर्ज आणि सीजनलसाठी जर आपण पाहिलं तर सहा हजार चारशे अठ्ठ्याऐंशी. नंतर पहा मित्रांनो, जिल्हा परिषद आहे पालघर. पालघर जिल्हा परिषदेमध्ये ग्रामसेवकसाठी टोटल अर्ज संख्या आहे दोन हजार पाचशे सत्त्याऐंशी. हेल्थ वर्कर मेलसाठी जर पाहिलं तर अकरा हजार सात अर्ज आहेत आणि सीजनलसाठी जर पाहिलं हेल्थ वर्कर मेल तर एक हजार सहाशे दहा. नंतर पहा, पुढील जिल्हा परिषद जी आहे आपली ती आहे नांदेड. नांदेड जिल्हा परिषदेमध्ये या ठिकाणी टोटल अर्ज संख्या ग्रामसेवकसाठी आलेली आहे ती म्हणजे सात हजार दोनशे एकोणनव्वद. हेल्थ वर्कर मेलसाठी जी संख्या आलेली आहे ती आहे तुमची सतरा हजार नऊशे अकरा आणि हेल्थ वर्कर मेल सीजनलसाठी आलेली आहे एक हजार एकशे पन्नास. नंतर पहा, पुढील जिल्हा परिषद आहे ती म्हणजे सातारा. सातारा जिल्हा परिषदेमध्ये ग्रामसेवकसाठी तेरा हजार पाचशे पन्नास, हेल्थ वर्कर मेलसाठी आलेले आहेत वीस हजार आठशे पासष्ट आणि हेल्थ वर्कर सीजनलसाठी आलेले आहेत या ठिकाणी नऊ हजार चारशे सत्तेचाळीस. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी जेवढी संख्या आपल्याकडे उपलब्ध होती ती सर्व माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणखी तुमचे काही डाऊट्स असतील ते तुम्ही बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. तर या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.